येवदा बसस्थानक परिसरातील दोन होलसेल किराणा दुकान आणि घाणीवाले जनता ट्रेडिंग कंपनी व दोन पानटपऱ्या फोडून चोरट्यांनी हैदोस निर्माण केला. येवदा येथे चोरीच्या बेताने आलेले दोन मोटरसायकल बाईकवर चार युवक येऊन त्यांनी स्वामी ट्रेडिंग कंपनी व आयुष्य ट्रेडिंग कंपनीचे दुकान फोडून दुकानात शिरले. त्यांनी सर्व दुकान पिंजून काढल्याचे त्यांचे चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. परंतु त्यांना नगदी पैसे न मिळाल्याने त्यांनी बस स्टँडवरील घाणीवाले जनता ट्रेडिंग कंपनीचे दुकानाचे एक कुलूप फोडून दुसरे कुलूप फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. त्यानंतर माऊली पान सेंटर व संकेत पान सेंटर फोडले, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांना नगदी पैसे न मिळाल्याने त्यांनी बिसलरी वॉटर आणि सिगारेटचे पॅकेट घेऊन पसार झाले. सकाळी दुकान फोडण्याची वार्ता गावकऱ्यांना मिळताच नागरिकांनी बघण्याकरिता गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून गुन्हा दाखल केला आणि किराणा दुकानांमधील कॅमेरामध्ये कैद झालेल्या आरोपींचे चित्रीकरण हस्तगत केले. परंतु त्या चोरांच्या तोंडाला रुमाल बांधले असल्या कारणाने आणि बाईकवर आलेल्या मोटरसायकलचे नंबर सुद्धा अंधार असल्यामुळे दिसत नसल्याने पोलिसांना आरोपीला पकडण्याकरिता शकल लढावी लागणार आहे. त्याकरिता दोन स्पेशल पथके तयार करून चोरांची शोध मोहीम सुरू केली आहे. या चोरीमुळे येवदा व परिसरात जनतेमध्ये दहशत निर्माण झाली असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने केली आहे. पुढील तपास ठाणेदार आशिष चेसरे व दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे व कर्मचारी करीत आहे. चोरांवर आळा बसविण्याकरिता जनतेने सुद्धा सतर्क राहून पोलिसांना त्वरित माहिती द्यावी व माहिती देणाऱ्याचे नाव गुपित ठेवण्याचे आवाहन येवदा येथील ठाणेदार आशिष चेसरे यांनी केले आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.